गुड मॉर्निंग, नमस्ते फॅमिली. या चहा खारी खायला. तुम्ही म्हणताल रोजच काय चहा खारी खाती आणि सांगतीये, तर तुम्ही माझी फॅमिली आहात, रोजचा चहा तर तुम्हाला पाहिजेच ना, त्यामुळे तुम्हाला रोज सकाळी बोलवते. इकडे बघा काय मागवले. स्टीमर आहे आणि इडली मेकर आहे. स्टीमर विथ इडली मेकर आहे. ॲक्च्युली माझ्याकडे होतं बरं का इडली पात्र, पण ते असं जर्मलमध्ये होतं, तर त्यामुळे ते ना असं एवढं काय मला खास आवडत नव्हतं. तर मी हे स्टीमर घेऊन आली आहे, म्हणजे भांड्याच्या दुकानातनं मागवलं वगैरे नाही आहे, भांड्याच्या दुकानातनं घेऊन आली आहे. तर 7 आणि 7 अशा 14 इडल्यांचं 2 कप्प्याचं भांडं आहे. विथ स्टीमर पण आहे, म्हणजे इडली पात्र आहे विथ स्टीमर आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही मोदक, आणखीन काय म्हणतात, आळूवडी, कोथिंबीर वडी, मोमोज सगळं काय बनवू शकता. आणि हेवी आहे, वजनालाही खूप छान आहे. आणि हे जर काढून ठेवलं तर ही खालचं जे आहे ते आपण कढई म्हणून पण वापर करू शकतो. इतकं जाड असं हेवीमध्ये आहे. हे बघा, ही जी आहे ना चाळणी, आणि हे वरती असं आळूवड्या वगैरे आपण लावून ठेवू शकतो, म्हणजे चाळणी वगैरे वापरायची गरज पडत नाही. आणि वरनं हे झाकण आहे त्याला. तर कसं आहे, आवडलं का? 1900 रुपये सांगितले होते, पण 1500मध्ये मी त्याला घेतलं. खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं. आणि आज इडलीचा प्लॅन होता ना, त्यामुळे मला ते भांडं पाहिजेच होतं. आणि इकडे काय घेतलं आहे बघा, डोशाचा तवा. तवा पण होता माझ्याकडे, पण डोसे त्याच्यावर परफेक्ट नव्हते निघत, असे चिटकायचे खाली. तर हाही तवा घेतला, छान तवा आहे, 600 रुपयाला पडला हा. आणि ही 5 ताटं घेतली, आम्ही 5 मेंबर आहेत ना घरामध्ये. तर हे ताट पण असं म्हटलं वेगळ्या वाट्या घ्या, वेगळ्या प्लेट्स घ्या जेवायला, त्यामुळे ही ताटं घेतली कप्प्याची. तशी भांडी खूप आहेत घरामध्ये. आणि मस्त असं तेल वगैरे लावून घेतलं कांद्यानी तव्याला. आणि इकडे झाली खोबऱ्याच्या चटणीची तयारी. याला लागली आहे भूक, तो मागे लागला होता. पहिला डोसा थोडासा जमला नाही, कारण आता न्यूली होता ना तो तवा, न्यू होता, त्यामुळे थोडासा जमत नाही. पण अगदी सुळसुळीत निघला, कुठेही चिटकला नाही. पहिला असा टाकला मी, पण याच्यानंतरचे डोसे इतके छान झाले सगळे कुरकुरीत. इकडे झाली आपली सांबरची तयारी चालू. सांबर झालं होतं, तुरीची डाळ, मसूरची डाळ आणि मूग डाळ अशा 3 डाळी एकत्र करून मी कांदा टोमॅटो टाकून डाळ शिजवून घेतली. मोहरी, जिरे, कढीपत्ता, मिरची आणि मेथीदाणा. ते मेथी तर मी वापरते प्रत्येक याला. असा तडका दिला छान आणि मस्त असा फ्लेवरफुल हिंग, जो की पतंजलीचा वापरते मी. मला हिंग भाजीमध्ये, वरणामध्ये खूप आवडतो आणि खूप पाहिजे असतो मला. हिंगाशिवाय मी कुठलीही भाजी करत नाही. आपलं पोट पण चांगलं राहतं, आरोग्य चांगलं राहतं हिंगामुळे. हे बघा, अशी मस्त जास्त भाज्या घातल्या. याच्यामध्ये सांगू का मी तुम्हाला, वांगं घातले, बटाटा घातला आहे आणि लाल भोपळा घातला आहे, डांगर. वरनं टाकला सांबर मसाला, तडका बसलाय छान आणि मस्त मस्त असं व्हेजिटेबल सांबर तयार झालेलं आहे गरमागरम. आता इकडे झाली आपली खोबऱ्याची चटणी.
ओलं खोबरं, ओला नारळ, शेंगदाणे त्याचे साल काढून घेतले, थोडंसं हिरवी मिरची आणि मीठ साखर असं घालून मी चटणी वाटून घेतली आहे आणि त्यालाही दिला मस्त असा तडका. आणि वासानीच मला इतकी भूक लागली होती, पण अगोदर मला बनवून द्यायचं होतं मुलांना, कारण मी मुलांना आणि मिस्टरांना अगोदर करून दिल्याशिवाय मी स्वतः खात नाही. मी टेस्टही करत नाही कसं झालं ते, त्यांना विचारते कसं झालं. आणि नंतरचे डोसे बघा किती सुंदर व्हायला लागले होते, अजिबात जाड नाही काही नाही, इतका पेपर डोसा असतो ना त्या टाईपमध्ये डोसे निघत होते. आणि छान वाटलं की बाबा मी ज्या वस्तू आणते त्या खूप फायदेशीर असतात आणि छान छान निघतात, कुठेही कधी माझी फसगत होत नाही वस्तू घेण्यामध्ये. बघा तुम्ही किती छान डोसा झाला आहे. आणि तुमच्याकडे काय आज प्लॅन आहे नाश्त्याला? मी हेच जेवण केलं, मी दुसरी भाजीपोळी केली नाही आज, म्हटलं हेच खा तुम्ही, जेवण नाही करायचं आज दुसरं. आणि मस्त इडली पात्र धुवून घेतलं स्वच्छ पाण्याने, त्याला तेल लावून घेतलं आणि थोडंसं पीठ साईडला काढलं, त्यामध्ये सोडा कालवला, एकदम नॉर्मल सोडा, जास्त सोडा नाही वापरत मी, कारण सोड्यानेच पोट फुगतं, मग मुलं जेवण करत नाही ना, त्यामुळे सोडा एकदम नॉर्मल वापरला. आणि इडली पात्रामध्ये पीठ टाकून घेते आहे. तर इडल्याही इतक्या सुंदर निघाल्या, कुठेही चिटकली नाही काय नाही, तुम्ही बघू शकता. आणि इतक्या टम्म फुगल्या होत्या. तर मस्त मस्त इडली सांबार या खायला.